गुड मॉर्निंग फ्रेंड्स टुडे इज द नाइन्थ डे अँड द टुडेज ॲक्टिव्हिटी इज टू डेमोन्स्ट्रेट अ प्रोसेस ऑर एनी ॲक्टिव्हिटी क्लिअरली सो यू शुड परफॉर्म एनी ॲक्शन विथ इट्स एक्सप्लेनेशन इट इज द टुडेज ॲक्टिव्हिटी फॉर एक्झाम्पल इफ यू वॉन्ट टू प्रिपेअर भेळ यू शूड डू ऑल द स्टेप्स दॅट इज रिक्वायर्ड टू प्रिपेअर भेळ अलाँग विथ इट्स एक्सप्लेनेशन समजा म्हणजे एखादी तुम्ही प्रोसेस करत आहात तर त्या प्रोसेसला करता करता तुम्हाला ते एक्सप्लेने एक्सप्लेन करता आली पाहिजे समजा तुम्हाला भेळ तयार करायची आहे तर भेळ तयार करता करता त्याच्यात तुम्ही स्टेप्स फॉलो करतायत एक प्रकारे रेसिपी जे चॅनल्स असतात ना रेसिपी करता करता, करता कसं सांगतात तसं तुम्हाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे क्लिअरली ओके सो फॉर युअर अंडरस्टँडिंग इन युअर वर्कशीट दे हॅव गिवन वन सम क्वेश्चन्स ऑन द स्टेप्स इन द farming, फार्मिंग uh, so uh, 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 स्टेप्स इन प्रिपेरिंग पिकल अँड द स्टेप्स इन प्रिपेअरिंग इडली सो फॉर युअर अंडरस्टँडिंग आय एम जस्ट एक्सप्लेनिंग इट यू हॅव टू एक्सप्लेन अँड परफॉर्म इट तुमच्या वर्कशीटमध्ये ना फार्मिंगच्या स्टेप्स एक्सप्लेन करायला सांगितलेल्या आहेत uh, तर तुम्ही ते डेमो देताना तुम्ही ॲक्शन पण करू शकतात आणि सोबतसोबत एक्सप्लेन पण करू शकतात सो लेट स्टार्ट द स्टेप्स मी फक्त आता तुम्हाला एक्सप्लेन uh, करतो तर तुम्ही विथ ॲक्शन तुम्ही परफॉर्म करायचे स्टेप्स द स्टेप्स ऑफ ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणजे फार्मिंगच्या प्रोसेसेस द देर आर सेवन स्टेप्स द फर्स्ट स्टेप इज द सॉईल प्रिपरेशन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड क्लोईंग ऑर क्लबिंग वॉट इज मीन बाय प्लोईंग द प्रोसेस ऑफ लुजनिंग अँड डिगिंग ऑफ सॉईल मीन्स नांगरणी मराठीत त्याला नांगरणी म्हणतात म्हणजे शेतीची मशागत आधीच अँड नेक्स्ट स्टेप इज सोविंग सोविंग मिन्स पेरणी गुड क्रॉप इज सिलेक्टेड सॉरी गुड सीड इज सिलेक्टेड अँड देन इट इन टू सॉईल इट इज कॉल्ड पेरणी द नेक्स्ट स्टेप इज मॅन्युरिंग मॅन्युरिंग मिन्स खत देणे अँड इट कॅन बी नॅचरल लाईक कावडांग एक्स्क्रीट ऑफ काऊ गोट And it may be your chemical fertilizers like urea. So it is for uh, essential for it, its uh, easy growing. And the next is the irrigation. Irrigation means watering the plants and water can be supplied by well, ponds, canals etc. And the next step is the weeding. Weeding means the cutting out the unwanted plants. वेल ग्रोईंग क्रॉप्स द अनवॉन्टेड प्लांट्स अल्सो ग्रोन अप देअर सो वी शूड कट इट फॉर द वेल ग्रोथ ऑफ दी अवर क्रॉप्स सो विडिंग इज ऑल्सो इम्पॉर्टंट अँड दॅन आफ्टर विडिंग हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग मीन्स द क्रॉप इज रेडी नाव अँड वी शूड कट इट हार्वेस्टिंग म्हणजे कापणी पीक तयार असतं आता आपण त्याला कापून घ्यायचं असतं अँड द लास्ट स्टेप इज स्टोरेज साठवणूक करणे द ग्रेन्स आर ग्रेन प्रोड्यूस आर स्टोर इन गो डाऊन ऑर वी जनरली कलेक्टेड इन द स्टोर इन द ग्रेनरीज फॉर लॅटर यूज सो दीज आर दी सेवन स्टेप्स दॅट इज रिक्वायर्ड फॉर फार्मिंग सो यू शूड परफॉर्म इट अँड एक्सप्लेन इट अलांग विथ इट सो इट्स टाईम ऑफ इव्ह्युएशन इन यू वर्कशीट दे हॅव गिव्हन यू थ्री क्वेश्चन्स द फर्स्ट क्वेश्चन इज इन प्रोसेस ऑफ फार्मिंग व्हॉट कम्स आफ्टर प्लोईंग म्हणजे फार्मिंगमध्ये प्लोईंग म्हणजे नांगरणीनंतर कोणती स्टेप्स येते द आन्सर इज सोईंग पेरणी ओके द सेकंड क्वेश्चन इज इन प्रोसेस ऑफ मेकिंग मँगो पिकल वॉट कम्स फर्स्ट लोणचं तयार करताना सर्वात आधी कोणती स्टेप येईल बरं इझी आहे आन्सर विल बी द कट मँगो इन टू पीसेस जे आपण रॉ मँगो घेतलेला आहे कैरी तिला तुकड्यामध्ये कापायचं दिस इज द फर्स्ट स्टेप्स अँड द लास्ट क्वेश्चन इन प्रोसेस ऑफ मेकिंग इडली विच इनग्रेडियंट्स डू वी यूज अँड द आन्सर इज बासमती राईस म्हणजे कोणता पण भात घेऊ शकता तुम्ही उडद डाळ उडदाची डाळ फेन्युग्रिक सीड्स म्हणजे मेथी सॉल्ट ॲज रिक्वायर्ड चवीपुरतं मीठ सीसम ऑइल म्हणजे तिळ तील, तिळाचे तेल अँड वॉटर ॲज रिक्वायर्ड जशी गरज असेल तसं पाणी सो दीज आर द इन्ग्रेडियंट्स दॅट वी यूज फॉर मेकिंग इडली ओके